इच्छा आहे ना, मग शिकन बघा म्या, पण बाहेर नाही जाणार कुठं शिकायला. तुम्ही मला इथं शिकवा, आपल्या घरी.
चालेल, मी तुला शिकवणार.
हा.
सावित्रीबाईंना ज्योतिबा फुलेंनी जसं शिकवलं ना, तसंच मीही तुला शिकवणार.
बाबासाहेब काही एका जातीपुरते मर्यादित नव्हते, ते समाजाचे सगळ्यांचे नेते होते, या जगाचे नेते होते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हीच खरं त्यांच्या जयंतीनिमित्त आदरांजली होईल.
आणि रमाईचा त्याग, त्याने केलेलं जीवनामध्ये बाबासाहेबांसाठी कार्य किंवा जो त्यांना त्या ठिकाणी ज्या यातना भोगाव्या लागल्या त्या सहन करून न रडता न डगमगता त्या खंबीरपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मागे उभ्या राहिल्या आणि बाबासाहेब घडले.
समाजातल्या सगळ्या घटकांसाठी जो आम्हाला संविधानातून अधिकार दिला, हे संविधान आम्ही घराघरात पोहोचवण्यासाठी आणि संविधानामध्ये महिलांचे जे अधिकार आहेत हे सगळं सांगण्यासाठी आज ह्या महिलांना संविधानामध्ये आपले अधिकार हे काय आहेत Hindu कोड बोलच्या माध्यमातून हे सगळंच सांगण्यासाठी आजचं चर्चासत्राचं आयोजन आम्ही केलेलं होतं.
रमाई होत्या, रमाई होत्या म्हणून बाबासाहेब आंबेडकर घडू शकले.
अमृत महोत्सवी संविधान वर्षानिमित्त त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आज मालाड येथे संविधानानुसार महिलांना विशेष हक्क दिलेले जे आहेत त्यावर एक नाटक प्रयोग ठेवण्यात आलेला आहे महिलांसाठी. या नाटकामध्ये आपण महिलांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय अधिकार देण्यात आलेला आहे याच्यावर विशेष प्रयोग राबवण्यात आलेला आहे आणि महिलांची जी उपस्थिती आहे भरपूर संख्येमध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आयोजकांशी आपण खास बातचीत करूयात. भारतीय जनता पक्षाचे नेते माजी मंत्री भाई गिरकर, विजयभाई गिरकर यांनी आज मालाड परिसरामध्ये महिलांसाठी हा विशेष मी रमाई हा एक पात्री नाटकाचा प्रयोग आयोजित केला आहे. भाईंच्या प्रतिक्रिया आपण सर्वांसमोर ठेवण्याचा प्रयत्न करत होतो. भाई, हा नाटक आणि हा प्रयोग ठेवण्यासाठी मालाड परिसरामध्ये आपली मनामध्ये असा काय विचार आला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आपण हा नाटकाचं सादरीकरण या ठिकाणी करत आहोत?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधानाचं हे अमृत महोत्सवी वर्ष आहे. या वर्षानिमित्त अनेक कार्यक्रम झाले आणि त्यामध्ये महिलांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये जे योगदान आहे ते आपण आज या ठिकाणी चर्चा चर्चा सत्राद्वारे महिलांसमोर मांडलं. कालही अशाच प्रकारचा एक भव्य कार्यक्रम मुलुंडमध्ये मुलुंड सेवा संघाच्या हॉलमध्ये झाले. जवळजवळ सहाशे महिला त्या ठिकाणी उपस्थित होत्या. तिथेही माननीय समाज कल्याण राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ, BARTI चे संचालक सुनील वारे हे उपस्थित होते आणि इतर वक्त्यांनी त्या ठिकाणी मी रमाई मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये महिलांचं जे योग महिलांसाठी जे बाबासाहेबांनी संविधानामध्ये योगदान आहे ते चर्चासत्र मांडलं, इथेही मांडलं. त्याचबरोबर माझ्या मनामध्ये जी संकल्पना होती की मी आम आमदार ज्या विकास दत्तक घेतल्यानंतर गाव, मी रमाईंचं गाव दत्तक घेऊन वनन जे आहे त्या ठिकाणी आपण सहा कोटी पासष्ट लाख रुपये खर्च करून रमाईचे एक भव्य स्मारक आपण त्या ठिकाणी बनवलं आहे आणि दोन कोटी रुपयाचं आपण त्या ठिकाणी एक एसी सभागृह केलेलं आहे. यासाठी देवेंद्रजी फडणवीस माननीय मुख्यमंत्री यांनी त्यावेळी ही संधी दिली, ते गाव विकसित केलंय. रमाईंचं जसं जसं मी वाचत गेलो तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मोठेपणामध्ये रमां रमाईंचाही तेवढा हात होता, त्यांचा त्याग होता आणि म्हणून रमाई सर्वकडे जावी, विशेषतः महिलांमध्ये जावी असं मनात आणून ह्या संविधानातील चर्चेबरोबरच आपण काल मुलुंडमध्ये व आज या ठिकाणी मालवणी मालाडमध्ये मी रमाई हा नाट्यप्रयोग एकपात्री करतो आहोत. आणि कालही महिलांचा एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद या मी रमाईला होता आणि रमाईचा त्याग, त्याने केलेलं जीवनामध्ये बाबासाहेबांसाठी कार्य किंवा जो त्यांना त्या ठिकाणी ज्या यातना भोगाव्या लागल्या त्या सहन करून न रडता न डगमगता त्या खंबीरपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मागे उभ्या राहिल्या आणि बाबासाहेब घडले. आज मालाडमध्ये पण या ठिकाणी सहाशे महिला आपण खास निमंत्रित केल्या आहे, त्यांच्या समोर हा मी रमाई हा जो नाट्यप्रयोग आहे तो आपण करतोय. आणि यामध्ये आजच्या पिढीतील महिलांना की डॉक्टर बाबासाहेब घडत असताना रमाईला किती यातना, किती त्याग करावा लागला हे या महिलांकडे मांडावं अशी माझी इच्छा होती. आज तो प्रयोग यशस्वी होतोय, कारण आजच्या पिढीमध्ये ज्यावेळी त्या रमाई या संयुक्त कुटुंबामध्ये त्या ठिकाणी वावरत होत्या, सगळ्या भावंडांचं त्या ठिकाणी पालनपोषण करत होत्या, आज मात्र लग्न झाल्यावर जी मुलं असतात ती आईपासून वेगळ्या होतात आणि रमाई मात्र कुटुंबाला धरून राहून सर्व प्रकारचा त्याग करून बाबासाहेबांना मोठं केलं. बाबासाहेब बावीस वर्ष ज्या बी I T चाळ नंबर एक परळ येथे राहिले, पन्नास आणि एकावन्न या दोन खोल्या त्यांच्या होत्या. पन्नास मध्ये रमाई त्या ठिकाणी जेवण बनवणं, चुलीवर त्या सेनावरच्या चुलीवर ते जेवण बनवत होते, चहा बनवत होते आणि एकावन्न नंबरच्या खोलीमध्ये बाबासाहेब अभ्यास करत होते, पुस्तकं वाचत होते. तर ते लोकांना कळावं की गौऱ्या वेचून रमाईने त्यांचे चार मुलांचा मृत्यू झाला, फक्त यशवंतराव जिवंत राहिले आणि चार मुलांचे त्यांचा हा जो पोटचा गोळा गेला. पण बाबासाहेबांना कळवलं नाही की आज ह्या त्यांचा जो जी मुलं होती जयवंत असेल, त्यानंतर राजरत्न असेल, यांचा मृत्यू झालेला आहे. एक मुलीचा मृत्यू झाला तो कळवला नाही, कारण बाबासाहेबांना कळवलं तर त्यांना अतीव दुःख होईल आणि ते न शिकता, बॅरिस्टर न होता ते परत येतील आणि म्हणून त्यांनी ते सगळं सहन केलं आणि त्या त्यांच्या मागे पाठीशी राहिल्या. डॉक्टर बाबासाहेबांना चौतीस पदव्या आपण मिळाल्याचं सांगतोय, पण या चौतीस पदव्या मिळवण्यासाठी ज्या ज्या वेळी ते परदेशात गेले त्यावेळी रमाईने ते पोटाची खळगी भरण्यासाठी जे उपासमारही काही वेळा त्यांना भोगावी लागली, परंतु कुठेही न डगमगता त्यांनी त्या ठिकाणी राहिल्या. बावीस वर्ष राहिल्यानंतर एकोणीसशे चौतीस साली बाबासाहेबांनी राजगृह जो आपण बंगला बघतो तिथे राहायला गेले. रमाईंना पण तिथे नेलं, परंतु दुर्दैवानं त्यांच्या या बाळंतपणाच्या आजारामुळे किंवा त्यावेळी अन्न पोषण न झाल्यामुळे त्यांना क्षयरोगाचा आजार झाला होता आणि सत्तावीस मे एकोणीसशे पस्तीस रोजी त्या त्यांचं निधन झालं आणि त्या ते जे राजगृहाचं सुख होतं ते काही त्यांना उपभोगता आलं नाही आणि रमाईंचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. वरळी स्मशानभूमीमध्ये त्यांचं दहन झालं. त्यावेळी पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी आले होते आणि मला रमाईंच्या वणंद या गावाचा विकास आणि जे वरळी स्मशानभूमीमध्ये जे त्यांचा मृत्यू झाला, बाबासाहेब आले होते, तिथेही छोटं स्मारक बनवण्याचं भाग्य मला लाभलं आणि असं एक रमाईचं नातं माझ्याशी जुडलं आहे आणि बाबासाहेब आणि रमाई या आमच्यासाठी वंदनीय आहेत हे इतर महिलांनाही कळावा, त्यांची त्याग आणि त्यांनी केलेलं कार्य, म्हणून आपण या नाट्यप्रयोगाचं आयोजन केलं.
माय, अन सावित्रीबाई माझ्या मनी अडाणी होत्या.
हा, सर्वप्रथम सर्वांना जय भीम. मी योजना ठोकळे, समता परिषद महिला प्रमुख, आणि आज इथे संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी जयंती साजरी करत असताना बार्टीच्या माध्यमातून बार्टीच्या वतीने मी एक संयोजक म्हणून ह्या कार्यक्रमामध्ये आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये महिलांना जे अधिकार दिले त्या अधिकार चर्चासत्रासाठी आजच्या प्रमुख पाहुण्या म्हणून स आमच्या इथल्या आमदार माननीय मनीषाताई चौधरी ह्या इथे उपस्थित होत्या. आणि हा जो मालवणीमध्ये आजचा जो कार्यक्रम झाला, काल मुलुंडमध्ये झाला, मुलुंडमध्ये पण असंख्य महिलांनी प्रतिसाद दिला. जवळजवळ सहाशे महिलांच्या आसपास महिला तिथे होत्या आणि महिलांनी मी रमाई हे नाटक बघताना अक्षरशः त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा शिक्षण घेत होते किंवा समाजासाठी लढत होते, तेव्हा रमाईचा प्रवास काय आहे त्या नाटकाच्या माध्यमातून दाखवला आणि लोका लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू मावत नव्हते, अशा अश्रू घळाघळ निघायला लागले. कारण बाबासाहेबांनी वंचितांसाठी, बहुजनांसाठी, दलितांसाठी, समाजातल्या सगळ्या घटकांसाठी जो आम्हाला संविधानातून अधिकार दिला, हे संविधान आम्ही घराघरात पोहोचवण्यासाठी आणि संविधानामध्ये महिलांचे जे अधिकार आहेत हे सगळं सांगण्यासाठी आज ह्या महिलांना संविधानामध्ये आपले अधिकार हे काय आहेत Hindu कोड बोलच्या माध्यमातून हे सगळंच सांगण्यासाठी आजचं चर्चासत्राचं आयोजन आम्ही केलेलं होतं. संविधानाचा अमृत महोत्सव म्हणजे संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. संविधानाचा अमृत महोत्सव आम्ही साजरा करत असताना आम्हाला अतिशय आनंद होतो की आजची स्त्री ही चंद्रावरही जाऊन आली आहे, चंद्रावरती राहून आलेली आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा जो वर्ग आहे तो मोठा आहे. बाबासाहेब काही एका जातीपुरते मर्यादित नव्हते, ते समाजाचे सगळ्यांचे नेते होते, या जगाचे नेते होते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हीच खरं त्यांच्या जयंतीनिमित्त आदरांजली होईल. समाजातल्या महिलांना सोबत घेऊन महिलांना का काम करत असताना बाबासाहेबांना समोर ठेवून आम्ही काम करतो. कारण बाबासाहेब म्हणाले होते, ज्या घरातली स्त्री ही प्रगत होईल, खऱ्या अर्थाने समानता येईल आणि घरातली स्त्री प्रगत होईल तर हा देश प्रगत होईल.
हॅलो रसिक कालभैरवातील मी रमाई या एकपात्री नाटकाचं सादरीकरण सुरू होणार आहे.
आणि त्या स्त्रीला प्रगत करण्याचं काम आम्ही करत आहोत, संविधानाचे मूल्य समजून सांगत आहोत.
तरी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी शांततेचं सहकार्य करावं.
आणि आजच्या या जयंतीनिमित्त इतकं चांगलं इथे सत्र आयोजित झालेलं आहे.
सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती आहे की सर्वांनी आपापला मोबाईल बंद अथवा सायलेंट मोडवर टाकावा, जेणेकरून नाटक चालू असताना तुमचा फोन जर आला तर त्याच्या आवाजामुळे इतर नाट्य रसिकांचा रसभंग होणार नाही, याची काळजी घ्यायची आहे.
पहिलं सत्र आता संपलेलं आहे आणि दुसरं सत्र जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्नी माता रमाई, महामाता रमाई, त्या रमाईवरती एक पात्री प्रयोग ज्या प्रियांका उबाळे आहेत त्यांच्या कडून हे नाटक सादरीकरण होणार आहे.
व तसेच आपल्यासोबत लहान लहान लेकरं असतील तर त्यांना शांत करा, त्यांना रडू देऊ नका.
आणि या सगळ्या कार्यक्रमाचं जे आयोजन केलेलं आहे ते आमचे पालक या राज्याचे माजी मंत्री आदरणीय भाई विजयभाई गिरकर यांच्या माध्यमातून केलेलं आहे.
इतर नाट्यप्रेमीचा रसभंग होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. नाटक सुरू असताना कोणीही नाटकाचं चित्रीकरण करणार नाही.
आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये परिश्रम घेतलं आणि जवळजवळ दीड दोन हजार लोकांपर्यंत, लो म्हणजे लोक म्हणण्यापेक्षा महिलांपर्यंत आम्ही हा संदेश दिलेला आहे की माता रमाईचा प्रवास बघा आणि महिलांचे अधिकार बघा.
जर तसं कोणी आढळल्यास त्यावर हॅलो, अत्यंत महत्वाची, नाटक सुरू असताना कोणीही नाटकाचे चित्रीकरण करणार नाही.
हेच ह्या माध्यमातून आम्हाला तुमच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून आम्हाला सांगायचं आहे.
जर तसं कोणी आढळ
नमो बुद्धाय, जय भीम.
आता तू शिकायलाच पाहिजेस.
आम्ही आज जो कार्यक्रम केलेला आहे याचे प्रमुख हे मनीषाताई, आमदार मनीषाताई आणि आमचे पालक भाई गिरकर आणि तहसीलदार आलेल्या स- स्वाती शेषाव, सगळ्यांनी खूप बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती त्यानिमित्त सगळ्यांना म- संविधानामध्ये केलेल्या ज्या महिलांसाठी केलेल्या ज्या सुविधा आहेत त्या म- पोचवण्याचं काम आपण ते फक्त संविधानामध्ये नाही तर पोचवण्याचं काम करतोय.
रेडी आणि पूर्ण टीम रेडी आहे?
संविधानाच्या यात्रा आमच्या योजनाताईंनी केलेल्या आहेत, त्याच आता आम्ही इकडे करतोय आणि त्या निमित्त आम्ही एक रमाई, मी रमाई हे नाटक देतोय. रमाई कशी धाडसी पण होत्या आणि त्यांनी कसं बाबासाहेब आंबेडकरला खंबीर केल्या. रमाई होत्या, रमाई होत्या म्हणून बाबासाहेब आंबेडकर घडू शकले, हे त्या रमाईना.
तर अशा होत्या या कार्यक्रमाच्या आयोजक मान्यवरांच्या प्रतिक्रिया. या कार्यक्रमामध्ये असंख्य महिला या ठिकाणी सामील झाल्या आहेत. मालाडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचं अजूनही चैतन्य निर्माण जे झाले होते चौदा एप्रिल पासून ते अजूनही टिकून आहे. महिलांचा अतोनात उत्साह या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर कॅमेऱ्यावर आहेत अलेक्स साळके, मी सागर देवरे. धन्यवाद.